नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की DA वाढ दोन हजार पंचवीस, सहा महिन्याचा डेटा आला, आता महागाई भत्ता होणार इतका वाढ, DA डीआर ची घोषणा कधी होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. महागाई भत्ता म्हणजे DA आणि महागाई भत्ता राहत म्हणजे डीआर यामध्ये लवकरच तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून DA दर पंचावन्न टक्के वरून अठ्ठावन्न टक्के पर्यंत जाऊ शकतो. हा निर्णय सप्टेंबर अखेरीस जाहीर होण्याची शक्यता आहे. जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस दरम्यानच्या औद्योगिक कामगार उपभोक्ता मूल्य निर्देशांकन सीपीआय I डब्ल्यूच्या आकड्यानुसार DA वाढीची शक्यता दिसत आहे. जूनमध्ये सीपीआय I W एक पॉईंट झिरो अंकांनी वाढून एकशे पंचेचाळीस पॉईंट झिरोवर पोहोचला. त्यामुळे DA दरात तीन टक्के वाढीचे स्पष्ट संकेत मिळत आहे. DA दर कसा ठरतो हा आहे पूर्ण हिशोब. DA दर ठरवण्यासाठी सीपीआय I डब्ल्यूच्या सहा महिन्याचा डेटा वापरला जातो. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सीपीआय I W एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन होता, तर जून दोन हजार पंचवीस मध्ये तो एकशे पंचेचाळीस पॉईंट झिरोवर पोहोचला. श्रम ब्युरोच्या माहितीनुसार या आधारे DA मध्ये तीन टक्के वाढ अपेक्षित आहे. मागच्या वेळी डिसेंबर दोन हजार चोवीसच्या घसऱ्या इंडेक्समुळे फक्त दोन टक्के वाढ झाली होती. नवीन वेतन आयोग आणि DA प्रणालीत बदलांची मागणी. आठव्या वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार असला तरी अद्याप त्यांचे सदस्य नेमलेले नाहीत. दरम्यान केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी DA गणनेत बदलण्याची मागणी केली आहे. सध्या बारा महिन्याच्या सरासरी वापरला जातो, तो तीन महिन्याच्या सरासरीवर आधारित असावा अशी मागणी झाली आहे. बँक कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पॉईंट टू पॉईंट DA प्रमाणे केंद्र कर्मचाऱ्यांनाही प्रत्यक्ष महागाईच्या आधारे DA मिळावा अशी अर्जदारांची मागणी आहे. गटानुसार महागाई निर्देशांक काय सांगतो डेटा. जून दोन हजार पंचवीस मध्ये खाद्य व पेय गटाचा निर्देशांक एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट सहा, पान, तंबाखू व नशिले पदार्थासाठी एकशे सदुसष्ट पॉईंट चार, कपडे व पादत्राणेसाठी एकशे बावन्न पॉईंट झिरो, इंधन व प्रकाशसाठी एकशे त्रेपन्न पॉईंट पाच आणि मिश्र गटासाठी एकशे बेचाळीस पॉईंट झिरो होता. एकूण सीपीआय I W जूनमध्ये एकशे पंचेचाळीस पॉईंट झिरो पर्यंत पोहोचला आहे. ही वाढ DA वाढीचे संकेत स्पष्ट करते. DA वाढीबाबत अंतिम घोषणा कधी होणार ते पहा. केंद्र सरकारकडून DA वाढीची घोषणा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात केली जाण्याची शक्यता आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या हिशोबात जुलैपासून लागू होईल आणि ऑक्टोबरच्या पगारात त्यांचा प्रभाव दिसेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. D A वाढ दोन हजार पंचवीस सहा महिन्याचा डेटा आला, आता महागाई भत्त्यात होणार इतकी वाढ, D A D R ची घोषणा कधी होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर मित्रांनो तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.